तुमचं कुलदैवत स्त्रीदेवता आहे का स्त्री देवता हे कुलदैवत असेल तर त्या कुलदेवीची ओटी वर्षातून कितीदा आणि कधी कोणत्या प्रकारे भरावी प्रत्येकानं कुलदेवीची ओटी भरायलाच पाहिजे का आणि ती कोणत्या ठिकाणी कोणी भरावी असे बरेच प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे सा चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा देवीची ओटी आपल्या देवीचं स्थान असेल त्या स्थानावर जाऊन भरणं खूप चांगलं मानलं जातं मात्र ज्यांना मूळ स्थानावर जाऊन ओटी भरणं शक्य नाही ते घरी देखील देवीची ओटी भरू शकतात असं सांगण्यात येतं ज्याही वेळी आपण देवीच्या दर्शनाला मूळ स्थानावर जातो त्यावेळी त्या ठिकाणी त्या ओटी तर भरावीच मात्र मूळ स्थानावर जाणं शक्यच नसेल तर आपण घरीच देवीची ओटी भरावी मग कुलदेवीची ओटी वर्षातून कितीदा आणि कधी कोणत्या दिवशी भरावी ते आधी जाणून घेऊया जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर फोटो समोर किंवा मूर्ती समोर आपण कुलदेवीची ओटी भरावी प्रत्येक घरामध्ये आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो ठेवायलाच पाहिजे असं सांगण्यात येतात मात्र आपल्या घरात कोणत्याही देवीचा फोटो नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये देवी लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच अशा वेळी कुलदेवतेला मरून देवी लक्ष्मी मातेची ओटी भरली तरी चालतं मात्र देवीची ओटी देवीच्या खास वाऱ्याच्या दिवशीच भरावी असं सांगण्यात येतं कधीही आठवण आली म्हणून देवीची ओटी भरू नये अन्यथा देवी ओटी स्वीकारत नाही असं म्हणतात त्यासाठी योग्य दिवसाची निवड करणंही तितकंच महत्वाचं आहे जसं वर्षातून दोन नवरात्री येत असतात एक म्हणजे चैत्र नवरात्री दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री अशा प्रकारे वर्षातून दोन नवरात्र येत असतात या नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण कधीही कोणत्याही दिवशी एका वारी देवीची ओटी भरावी असं म्हणतात या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडत असेल तर त्यावेळी देखील आपण देवीची ओटी भरावी असंही म्हणतात घरामध्ये एखादं लग्नकार्य असेल तर देवीला आमंत्रण देऊन घरी बोलावून देवीची ओटी भरता येते याशिवाय दिवाळी किंवा इतर कोणतेही सणवार असतील तर त्या वारी देखील आपण देवीची ओटी भरू शकतो आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण झाली त्यानंतर देखील देवीची ओटी भरली जाऊ शकते ज्यामध्ये तुम्हाला नोकरी लागली असेल घर बांधून पूर्ण झालं असेल व्यवसाय धंद्यामध्ये बरकत होत असेल वंश वाढीस लागला असेल अशा कोणत्याही मनातील इच्छा पूर्ण झाल्या असतील तर त्या पूर्ण झाल्यानंतर आपण देवीची ओटी हमखास भरावी मात्र ही ओटी देवीच्या वारी म्हणजे शुक्रवारी आणि मंगळवारी या दिवशीच कुलदेवीची ओटी भरावी अनेक जण आठवड्यातून एकदा या दोन दिवशी किंवा संकल्प केला असल्यास शुक्रवार किंवा मंगळवारी ते मग अकरा एकवीस एक्कावन्न शुक्रवार किंवा एक्कावन्न मंगळवार असे दिवस असतील तर देवीची ओटी भरतात हे सुद्धा शक्य असल्यास आपणही करावं असं म्हणतात यामुळे नक्कीच कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी लागणारं साहित्य बघूया ओटी भरण्यासाठी तांदूळ सुपारी श्रीफळ खोबरं लेकुरवाळं हळकूण हळद कुंकू पाच प्रकारची फळं इत्यादी साधन सामग्री वापरली जाते मात्र आपण ओटी ओटीसुद्धा भरू शकतो खना नारळाचं हे सर्व साहित्य फळे किंवा शक्य असल्यास साडी हे सर्व साहित्य देवी समोर ठेवून ज्या पद्धतीनं आपण इतर स्त्रियांची ओटी भरतो त्याच पद्धतीनं देवीची देखील ओटी भरावी आता देवीची ओटी कोणी भरावी तर देवीची ओटी फक्त विवाहित स्त्रियांनीच भरावी असं सांगितलं जात पूर्वी आलेल्या सुहासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्वाचा संस्कार आहे सुहासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचं हे प्रतिकात्मक स्वरूप असतं एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदरही असतो त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालं तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी किंवा शुक्रवारी आणि मंगळवारी या दोन दिवशी खनानारणानं देवीची ओटी भरली जाते आपण सुद्धा असं करू शकता ज्यामुळे कुलदेवीचे आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहील मात्र कुलदेवतेची किंवा कोणत्याही देवीची ओटी भरताना पाळायचं शास्त्र काय सांगतं तर देवीची ओटी भरताना सहावारी साडी ऐवजी नऊ साडी आणि खन प्रामुख्यानं अर्पण केला जातो देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामाग हे शास्त्र आहे की देवीच्या नऊ रूपांची पूजा असते शिवाय देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खन हा ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानलं गेलंय देवीला अर्पण करण्याची साडी रेशमी असावी देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात त्यावर खन आणि ओटीचं साहित्य ठेवलं जातं श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेनं ठेवावी आणि आपल्या कुलदेवीला ओटी स्वीकार कर असं सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्यप्रती देवीचे आभार मानावे आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहावी अशी प्रार्थना सुद्धा करावी कोणी ओटीमध्ये सोन्या चांदीचे दागिने देतात कोणी महागड्या साड्या देतात कोणी देवाला मुकुट देतात असं काय काय देवीला दान करतात प्रत्येक जण आपल्या यथाशक्तीनं दान करत असतो कोणी एवढं मोठं केलं आणि आपण एक छोटा ब्लाऊज पीस देऊन ओटी भरली तर देवी याला स्वीकार करेल का आपलं ऐकणार की नाही असं काहीही नसतं आपण अगदी पाच रुपयाची जरी काही वस्तू देवीच्या ओटीमध्ये दिली तरी ती मनोभावे स्वीकार करते असं सांगितलं जातं मात्र ती वस्तू आपण मनापासून देवीला अर्पण करावी यालाही खूप महत्व आहे कोणत्याही देवतेला आपल्या भक्तांनी मनापासून केलेली भक्ती अतिशय प्रिय असते ही ओटी भरताना माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे भरभराट येऊ दे माझ्याकडून काहीही चूक भूल झाली असेल तर देवी आई मला माफ कर माझ्या यथाशक्ती नेहमी तुझी ओटी भरते आहे तिचं तू स्वीकार कर असं आपल्या अगदी साध्या पद्धतीनं बोलून देवीची ओटी भरावी ही अगदी सोपी आणि साधी शिवे पद्धत आहे शिवाय ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो ग्रामीण भागात यालाच फळ भरणं असंही म्हणतात शिवाय लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते मातृत्व प्राप्तीसाठीचा सा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे तर अशा प्रकारे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी वर्षातून कितीदा ओटी भरावी ती कोणी भरावी कोणत्या प्रकारे भरावी प्रत्येकानं कुलदेवीची ओटी भरायलाच पाहिजे का आणि ती कोणत्या ठिकाणी आणि कोणी भरावी या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे याही व्यतिरिक्त कुलदेवता आणि कुलदेवी या संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हालाही पडली असतील तर आम्हाला कमेंट मध्ये नक्की विचारा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू शिवाय तुम्ही सुद्धा कुलदेवतेची ओटी भरता का आणि ती तुम्ही वर्षातून कितीदा भरता हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका